S M star Marathi.
नमस्कार, S M star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
बीडमध्ये गुंडाराज सुरूच, खाकीचा वचक राहिला नाही का? चक्क एका महिला वकिलाला गावच्या सरपंचासह इतर दहा जणांकडून लाट्या काट्याने बेदम मारहाण. बीडमध्ये एका महिला वकिलाला गावच्या सरपंचासह इतरांची जेसीबी पाईप काट्याने बेदम गंभीर मारहाण, तर अंग काळं निळं पडलंय. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख नंतर खोक्याभाईची दादागिरी असे अनेक प्रकार बीड जिल्ह्यातून समोर आले आहेत. आता तर एका महिला वकिलाला झालेली अमानुष्य मारहाण ही बाब म्हणजे काळजाचा थरकाप उडवणारी आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची क्रूरपणे हत्या, खोक्याभाईची दादागिरी, इतर अनेक पक्षाच्या कार्यकर्त्यांचे मारहाणीचे व्हिडिओ बीडमधील राजकीय गुन्हेगारी दादागिरी समोर आले आहे. बीडमध्ये पुन्हा गुंडाराज सुरू. सरपंचाचा इगो दुखावल्याने एका महिला वकिलाला गावातील सरपंच आणि इतर दहा आरोपीकडून काट्या व जेसीबी पाईपने बेदम मारहाण करण्यात आले आहे. या मारहाणीने तिचे अंग काळेनिळे पडले असून गावात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले आहे. या घटनेची सविस्तर माहिती अशी की आंबेजोगाई तालुक्यातील सेनगाव येथे ही घटना घडली आहे. पीडित महिला वकिलाने महिला वकिलाच्या घरासमोरील गिरणी आणि लाऊडस्पीकरचे ध्वनी प्रदूषणाचा त्रास होत असल्याने स्पीकर बंद करण्याची विनंती या वकील महिलेने गावातील सरपंचाकडे केली होती. सरपंचाने वारंवार टाळाटाळ केली. नंतर तिला वकीलला पोलिसाकडे तक्रार करण्यास सांगितले. सतत त्रास होत असल्याने महिला वकिलाने पोलिसाकडे तक्रार केली. महिला वकिलाला डोकेदुखीचा त्रास होत होता. महिला वकिलाने गम स्पीकरचा आवाज कमी करण्याची विनंती केली होती. उलट तू पोलिसाकडे जा, तक्रार कर असे सांगितले होते. मग पोलिसाकडे याविषयी तक्रार दिली. पोलिसाकडे तक्रार दिल्याने सरपंचचा इगो दुखवल्यामुळे सरपंचासह त्यांचे कार्यकर्ते महिला वकिलाच्या घरात शिरले. महिला वकिलाच्या आई वडिलांना धमकी देऊन माफी मागायला लावली. पण हे प्रकरण तेवढ्यावरच मिटले नाही किंवा थांबले नाही, तर उन्माद सरपंच आणि इतर दहा आरोपींनी महिला वकिलाला एका शेतात नेऊन काट्या आणि जेसीबी पाईपने एका शेतात नेऊन रिंगण करून अमानुष्यपणे गंभीर मारहाण केली आहे.
गंभीर मारहाणीमुळे महिला वकील बेशुद्ध पडली. उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आली. या जबरी मारहाणीमुळे हाडांना गंभीर दुखापत झाली आहे. त्यामुळे तिला चालताना आणि बोलताना सुद्धा फार त्रास होत आहे. या घटनेने पुन्हा एकदा बीडमध्ये गुंडाराज सुरू झाल्यामुळे बीड जिल्हा पुन्हा एकदा हादरला आहे. महिलेला अमानुष्य मारहाण करून अशी वागणूक देण्यात आल्याने आंबेजोगाई तालुक्यातील संतापाची लाट उसळली आहे. या महिला वकिलाला अमानुष्य मारहाण प्रकरणी दोषीवर कडक कारवाईची मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी S M star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.